आणि त्या साईडला गोपुरम आणि हय तुम्ही बघू शकतास त्याची जी शॅडो आहे ना ती उलटी नाही. कसो गणपतीची मूर्ती आहे मोठी, ती तुमका दाखवतोय. आणि त्या गणपतीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? त्या मूर्तीक ना पार्वती देवीन मागून पकडलेला. स्वतःची पर्सनल गाडी असत तर तुम्ही डायरेक्ट विरूपाक्ष मंदिरच्या थंय ताकद येऊन पार्किंग लावू शकतात. तुमका अडवतील पुढे गाडी जायत नाही, ह्या जायत नाही, पण तुम्ही येऊ शकतास डायरेक्ट. तर आम्ही पण आता गाडी पार्किंग का लावली. आणि हे बघा, आणि आमचा हे बघा ऊन जबरदस्त असता, ऊन तुमका चुसतला, पण तरी पण तुम्ही हार नाही मानायची. किती काय झालं ना माणसाच्या हो हो पॉझिटिव्ह एनर्जी जास्त होई. घरात कसा ऊन नसता ना. श्रावणी बटाटा भजी हय दिसली माका इल्यावर.
बटाटा भजी, मिरची भजी, आलू भजी, बोंडा.
<laughs> बोंडा भजी ती माहित आहे ना, बोंडा भजी. हे बघा शॉपिंगसाठी हत दुकाना जशी असतात सगळीकडे. आणि ना नारळ जास्त, त्याच्यामुळे नारळ पाणी तुमका भरपूर मिळतलं आणि केळी मिळतली. आणि ता बघा समोर जर दिसताना ताच असा विरूपाक्ष मंदिर. भारी वाटतं. पर्स नाही ती श्रावणी. होय हे बघा दगडापासून बनवलेले मूर्ती आहेत. आणि समोर आपल्याक दिसता विरूपाक्ष मंदिराचो गोपुरम. थंय आपण आता समोर फोटोज वगैरे काढू, ते तुमका मिळतले इंस्टाग्रामवर बघूक.
हे वाजलंय. 3 वेळा फोन आलाय पार्सलचं.
तर बघा समोर मस्तपैकी केवढा मोठा नाही, या बाजूक पण त्यांचं बांधकाम वगैरे हा. हे बघा हय माहिती असा, तुम्ही पॉज करून वाचू शकतास. विरूपाक्ष टेम्पल.
उन्हाच्या आकडी हवी आधी. हे बघा ह्या मंदिर हा. आणि I think Shravani आपण एंट्री करता. मागे बघ गोपुरम.
ब्रह्मांड.
आल्यावर आपल्याला परत इथे आतमध्ये जायचं आहे. आणि मागे बघा भारी वाटतं. आहे राव उभ्या फोटो आहे ना भारी आहेत. ते बघा आता आपण आतमध्ये जाता. वरती बघा, मोबाईल सांभाळा.
बाबाचे कंडेड ಊಟ ಮಾಡ್ಸೋ
तर अकडनं त्यांनी आता जसं रूट दिले तसं आपण रूटने जात आहोत. बघूया आता काय आता. ए या भारी वाटतं ना. थोडी एनर्जी डाऊन झाली आहे, जास्त काय बोलत नाही, तुम्ही एन्जॉय करा. ते बघा श्रावणीने पुढे गेली. हे श्रावणी हे राऊंड दिसतं ते कोरोनाच्या वेळेचे की काय खाली. हे बघा एक नंदी हा, नंदी ज्या अर्थ त्या साईड का तोंड करून आता त्याच्यामध्ये दगडी काहीतरी महादेवांचा. हा ती बघा खाली पिंडी असा. हे बघा ती बघा. ओम नमः शिवाय. अरे इकडे कसा गेला? असा मंदिरासाठी आत्मय दर्शनासाठी असलेली लाईन. काय आहे?
अरे अरे अरे, मला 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 घे.
थांब थांब घेतो.
पाणी आहे.
पाणी पिला.
<laughs> पाणी हव्या होतं ना,
बघून इले मुलाली पाणी.
असा आम्ही बनवला असता तर असं म्हणतात ती. आणि त्या साईडका गोपुरम आणि हय तुम्ही बघू शकतास त्याची जी शॅडो आहे ना ती उलटी दिसता, म्हणजे हे उलटो म्हणजे खंय कसा हा आता बघा, म्हणजे हा एक वेगळाच दिसता बघा. बघा आता काळोखात हा त्याच्यामुळे दिसणार नाही आणि ती हय नाही आता शॅडो आहे बघा. मी आता आड गेले ना तर दिसणार नाही बघा. विसरा नको अकडे तुमका ना ती गोपुरमची शॅडो आहे ना ती उलटी दिसतली. आणि हे बघा मस्त बांधकाम हा, जुना पूर्णपणे दगडच, सगळे दगडात ह्या केलेला बांधकाम हा. हा
60 रुपये. फक्त 2च रुपये राहिले.
खतम. आणि 50 रुपीज कुठे गेले?
सकाळी दिले ते दुपारी दिले ते माहिती नाही.
50 रुपीज कधी
हा हो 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 बाबा
दिले?
आपण
तेवढं म्हणजे त्यांचा ह्या वाटत नाही काय सांग.
जागरूकता.
कसा काय समजत नाही काय विषय.
पूर्वाना बाहेरचो मेन तो 9 मजली असा आणि 50 मीटराची उंची आहे. हे बघा तो गोपुरमा मंदिराच्या बाहेरचो 9 मीटर, सॉरी 9 मजली आणि 50 मीटराची उंची असा. आणि श्रावणीने हय काहीतरी घेतात कारण आमच्याकडे तेका एक्स्ट्रा 6 रुपये सुट्टे हेंका हय देवचे आहेत ना पैसे, तर ते नाही येत आता, ते तेका जीपे करतले. बाबू घेऊन येते, आम्ही पैसे घेऊन नाही आणि हय कसा कॅश पेमेंट घेत नाही. भैया
20 रुपये.
20 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾಳ ಹುಡುಗಿ.
15 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿನಿ ನಾನು. ನೋಡಿ ಗುರುಗಳೇ.
हयच ना एक असो गणपतीची मूर्ती हा मोठी, ती तुमका दाखवतोय. आणि त्या गणपतीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? त्या मूर्तीक ना पार्वती देवीन मागून पकडलेला. तर ही म्हटलं मूर्ती दाखवूया. आणि मी पण ना जो नो पार्किंगमध्येच गाडी पार्क करून दिलं, पण माणसं आतमध्ये ठेवलं आहे. तर पोलीस इलो तर धरतलो, पण म्हटलं तुमका दाखवूच आता, हा फाईन भरू तुमच्यासाठी. तर हे बघा, ही समोर दिसता ती गणपतीची मूर्ती असा, झूम करून दाखवत आहे, हे बघा. आणि तुमका ती मागून दाखवते आता. आणि मस्तपैकी सनसेट होता हया. ही बघा, ही गणपती बाप्पाची मूर्ती हा. आणि मागून जर ह्या रूप ना, तर ह्या पुढचो गणपतीचो आकार आणि मागून गणपती बाप्पा कशी घेऊन बसता आपल्या मांडीवर, तशी ही पार्वती देवी दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकतास. आणि ही स्टोरी तुमका ह्याच्यात पण मिळतली, तुम्ही नेटवर खंय सर्च केलास ना. आणि मस्तपैकी छान असं सनसेट होता त्या साईडीका. आणि थंय पोलीस इलेलो नसान देत, तर जाऊया आता पटापट, कारण नो पार्किंगमध्ये आपण गाडी लावलेली असा. आता ह्यो सांगित फोन करून बघता जा. hampi तुमका सगळं एक्सप्लोअर करूचं असत ना तर 4 ते 5 दिवस होय. आणि आता आपण जातलो काय माहिती हॉस्पेट का, थंय जाणार, CNG भरणार आणि त्याच्यानंतर जेवणार वगैरे, जेवण किंवा पार्सल तरी घेणार नाही तर जेवणार तरी, आणि थंय ना आपण निघून जाणार, परत रूमवर येतला. चला तर हे बघा मित्रांनो, आम्ही आता आहे ना निघतो आणि रूम एक नंबर आहे. या रूमच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमका, म्हणजे रूमच्या डिस्क्रिप्शन, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देतलं आहे तुमका रूमचो नंबर विंबर कोणता. जर हम्पीमध्ये येत असं हयच रूम घ्यावा, कारण मी बाकीचे रूम सर्च केलं आहे ते रूम काय अजिबात चांगले नाही आहेत.
एक सेकंड थांबा.
आणि बाबू काय सांगतात बघूया, बोल.
हे बघा, तुम्ही ह्याला हात लावून बघा, खडखडीत आहे बघा.
सॉफ्ट आहे ना, खरखरीत आहे.
ह्याला हात लावून बघा आणि ह्याला बघा लाव
हां हे सॉफ्ट आहे, हां सॉफ्ट आहे, हां हां जरा खरखरीत आहे.
आणि ह्याला
ते बघा मस्त AC room असा आणि खूप बजेट फ्रेंडली आहे.
हे सॉफ्ट आहे.
रेट चेंज होत असतात, थोडीशी बार्गेनिंग करा आणि रेट कमी होतले तुमका.
तर चला रूम लॉक करूया आणि जाऊया तुमका सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी नरसिम्हा टेम्पल. नवीनच बांधकाम झालेली बिल्डिंग असा. आम्ही खाली गाडी पार्क केली आहे, तर जाऊया. बघा मित्रांनो, आम्ही आहे ना लोकेशन टाकली आणि आम्ही जे राहतो आहोत ना लक्ष्मी नरसिम्हा टेम्पल फक्त आणि फक्त एक 3.5 किलोमीटर फक्त बस. तर चला जाऊया. आमका जबरदस्त रूम मिळाली हा. एवढा पण सांगते तुमका, नंतर बाहेर ना मी दाखवते रूमचे ह्या आणि आतना पण रूम एक रात्रीचो दाखवतोय.
आणि आपण तिच्यामध्ये आणणार वालीने मूर्ती मारून वाढवलेली.
आणि त्यांचा जो नंबर आहे तो मी देतो. जर तुम्ही हम्पी घेताच तर नक्की त्यांका फोन करा. त्यांचे रूम खराच क्लीन आहेत आणि बाथरूम वगैरे स्वच्छ. आपल्या ह्याच हव्या असता बाहेर गेलाव की रूम चादरी बिदरी चांगले वय, जास्त असे वापरलेले घाण दिसता नाही आणि बाथरूम मेन म्हणजे चांगलं आहे. काय शानी? तर चला जाऊया लक्ष्मी नरसिम्हा टेम्पल. तर हे बघा, आता आपण लक्ष्मी नरसिम्हा बघायला जाणार आहोत. आता कडे जातला. तर जर तुम्ही हय येता, स्वतःची जरी व्हेकल असली तरी तुमका ह्या साईड का व्हेकल का एंट्री नाही हा. आणि समोर जर बघता असता विरूपाक्ष मंदिर या.
50 रुपयाच्या नोकरी घालतात.
काय हय ना आता त्या साईड हय ना आता
या कसं?
त्या काय माहिती. हे बघा, थोडंसं काळोख झालो पण तुमच्यासाठी आपण तरी पण हिलाव. तर आता आपण जातलाव लक्ष्मी नरसिम्हा टेम्पल बघू. टेम्पल पण ती पूजा होत नाही, कारण जे काय जा आक्रमण झाला त्याच्यामध्ये ती मूर्ती खंडित झाली आणि हिंदू धर्मात असा म्हटलं जातं, जर एकदा खंडित झालेली मूर्ती ती पूजनासाठी वापरत नाही, नाही तर अगोदर त्याची पूजा वगैरे व्हायची. पण त्या निजामांनी जेव्हा अटॅक केल्याने त्याच्यानंतर जर ती मूर्ती खंडित झाली ना, त्याच्यानंतर ते पूजा वगैरे केली जात नाही. पण त्याच्या बाजूक पाण्यामध्ये शिवलिंग हा एक साधारण 6-7 फुटाचा शिवलिंग असा पूर्ण पाण्यामध्ये असा. आणि त्या मंदिराचे जे पुजारी आहेत ते आता खूप म्हातारे आहेत, 75 का 80 वर्षाचे पुजारी आहेत. ते रोज थंय येऊन त्या पिंडीवर चढून, होय तुम्ही म्हणशाल पिंडीवर कसे पाय देऊन चढतात, पण त्यांची ती वेगळीच या आणि देवाक पण मान्य आहे, तर त्याच्यावर चढून ते या करतात. ते पण तुमका आता दाखवतोय.
ते बघा, आता आपण त्या लोकेशन का येलेले असा, लक्ष्मी नरसिंहा टेम्पल. तर आता तुमका जी समोर नरसिंहाची जी मूर्ती दिसता, तर ही मूर्ती शेषनागावर बसलेली असा आणि 7 फण्यांचो तो शेषनाग असा. आणि तेव्हा जेव्हा हिरण्यकश्यप का जेव्हा नरसिंहांनी मारल्यानी होता, त्याच्यानंतर त्यांचो जो रुद्र म्हणजे रुद्र नरसिंह म्हणून पण ओळखला जाता ही मूर्ती. आणि तेव्हा त्यांका भरपूर राग येलो. तो राग शांत करूसाठी महालक्ष्मी पण होती त्यांच्याबरोबर, लक्ष्मी आई. त्या लक्ष्मी आईची मूर्ती जेव्हा निजामांनी अटॅक केला नाही तेव्हा ती खंडित झाली आणि ती खंडित झालेल्या मूर्तीचो तुमका ते हात दिसत फक्त लक्ष्मीचो. हिरण्य म्हणजे विचारलं होता की तुझो देव ह्या दगडात हा काय, खांबात हा काय, तर होय म्हणून सांगल्यानी हिरण्यकश्यपने त्या खांबार लात मारल्याने त्याच रागाबरोबर आपले हे नरसिंह अवतार म्हणजे विष्णूचे चौथे अवतार त्यांनी थंय प्रकट झाले आणि त्यांनी त्यांका उंबऱ्यावर बसून फाडून मारल्याने वध केल्याने होतो. तर ताजा रौद्ररूप शांत करूसाठी लक्ष्मी देवींता त्यांचा ह्या शांत केलेला आहे, कारण खूप भयानक राग इलेलो त्यांका. आणि रौद्र नरसिंहा म्हणून पण ही जागा ओळखली जाता. तर बघू शकतास तुम्ही. स्वर बघता भाऊ बघतोय ना, तर आमका एक जरा काळोख झालो. आणि ह्याच्या बाजूक आता ह्या पिंडी असा महादेवांची.
जय सद्गुरू.
तर या पिंडीचा वैशिष्ट्य म्हणजे काय हा की पूर्ण ती एकाच दगडात कोरली आहे. बाबू चप्पल काढावी लागेल बागे.
म्हणजे काय नाही तू.
आम्ही चप्पल वगैरे काढली आणि ही पिंडी पूर्ण एकाच दगडात ह्या केलेली आहे. तर बघू शकतास पिंडीचो आकार. आणि ह्याचे जे पुजारी हत ते रोज येऊन सकाळी तर ह्याची ही केली जाता, पूजा केली जाता, त्याच्यावरती चढून ते पूजा करतात. बघू शकतास एकच दगड आहे पिंडीचो. आणि वरना बघा सूर्यकिरण वरना पडता आणि हे पाणी कंटिन्यू असता, हय कंटिन्यू पाणी याच्यामध्ये असता. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय सद्गुरू, हर हर महादेव.
मासे.
हर हर महादेव.
फ्लॅश कर, फ्लॅश.
मासे आहेत,
ते बघ.
मासे असणार, पाणी आहे ना.
कुठून आले? टाकले त्यांनी.
नाही ते आपोआप येतात, मासे येतात. तर ही ती लोकेशन असा मस्त. जर दिवसाचे येईल असतं तुमका फोटो सेशन वगैरे करूक मस्त. अरे बूट चमकतायत माझे, हे बघ इकडनं.
नका.
आणि ह्याच्या खालनं पाणी वाहता मित्रांनो, आवाज येता ह्याच्या खालून. श्रावणी, हम्पी कसं वाटला?
एक नंबर, भारी.
आवडला ना? आणि पहिल्यांदा एवढा खंय खंय नेले ना श्रावणी, पहिल्यांदा मनापासून स्वतः न विचारता माका सांगलं ना की हम्पी भारी वाटला म्हणून.
तर तुम्ही नक्की हम्पी येवा. आता माका आवडायचंच नाही.
नाही त्याका खंय आवडत नाही, हम्पी त्याका आवडलेला. या बघा, वरचा बांधकाम तुटलेला.